छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरणासाठी पुन्हा मापं घेतली. 22 मीटर रस्त्यामधील अतिक्रमण हटवलं नसल्यानं रस्त्याचं काम थांबलं. चार चार वेळा मापं घेऊन काय साध्य करायचं आहे, मिरज सुधार समितीचा सवाल. शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरणाच्या कामाला गती येणार आहे. सोमवारी महापालिका नगररचना विभागानं या रस्त्याचं नव्यानं मापं घेण्याचं काम सुरू केलंय. छत्रपती शिवाजी महाराज अंदाजपत्रकाप्रमाणे 22 मीटर रस्ता रुंदीकरण होण्यासाठी रस्त्याशेजारील काही खाजगी मिळकत बाधित होतीये. काही ठिकाणी अतिक्रमण काढावी लागणार आहेत. अंदाजपत्रकाप्रमाणे रस्त्याच्या दुतर्फा 1.5 मीटर रुंदीच्या गटारी आणि त्यावर पादचारी फुटपाथचं काम होणं आवश्यक आहे. शिवाय छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची पूर्वेची भिंत, शहरी बस स्थानक भिंत, मुख्य बस स्थानक भिंत हटवण्याचा निर्णय झाला आहे. भिंत हटवल्यानंतर हा रस्ता 22 मीटर उपलब्ध होणार आहे. याबाबत मिरज सुधार समितीनं खासदार विशाल पाटील यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानुसार 6 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महापालिका आणि मिरज सुधार समितीची संयुक्त बैठक झाली. बैठकीत 22 मीटर रस्ता रुंदीकरणाबाबत निर्णय घेण्यात आला. मात्र त्याची अंमलबजावणी होत नसल्याची तक्रार पुन्हा मिरज सुधार समितीनं खासदार विशाल पाटील आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. शुक्रवारी आयुक्त शुभम गुप्ता यांनी छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याची पाहणी करून पुन्हा नव्यानं मोजमाप आणि मार्किंग करण्याची सूचना केली. त्यानुसार सोमवारी नगररचनाकार वैभव वाघमारे, शाखा अभियंता रवींद्र भिंगारदेव, आलम अत्तार, संजय कांबळे, पंकजा रुईकर या अधिकाऱ्यांच्या पथकाकडून रस्त्याची मापं घेऊन मार्किंग करण्याचं काम सुरू केलंय. दरम्यान यापूर्वी चार चार वेळा मापं घेऊन मार्किंग निश्चित केलं असताना पुन्हा मापं घेऊन प्रशासनाला नेमकं काय साध्य करायचं आहे, असा सवाल मिरज सुधार समितीने केलाय. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, कार्यवाह आसिफ निप्पाणीकर, उपाध्यक्ष संतोष जेडगे, नरेश सातपुते, वसीम सय्यद, अभिजित दानेकर, तौफिक देवगिरी हे सदस्य उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी कार्यकारी संपादक सूर्यकांत.
आदेशानुसार छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे रुंदीकरणाचे मार्किंगचे काम हाती घेतलेले आहे. रस्त्याची रुंदी ही 24.40 मीटर असून येत्या 2 ते 3 दिवसात छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे मार्किंग करण्याचे काम पूर्ण करण्याचे नियोजन आहे. माननीय आयुक्त यांच्या आदेशानुसार सदर कार्यवाही चालू आहे.
किती मीटर रस्ता होणार आहे?
सदरचा रस्ता हा 24.40 मीटर रुंदीचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात हा रस्ता 22 मीटर होण्यासाठी मिरज सुधार समिती सुरुवातीपासूनच आक्रमक आहे आणि आग्रही आहे. आणि हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अखत्यारीत असल्यामुळं आणि महापालिका यांच्या दोघांच्या विद्यमान हा रस्ता होणार आहे.
या रस्त्यावरील जे अतिक्रमण आहेत हे अतिक्रमण काढून देण्याची जबाबदारी महानगरपालिकेची आहे. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी या संदर्भात आवाज उठविला होता. आमच्या या मागणीची दखल घेऊन माननीय खासदार विशालदादा पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली होती. या बैठकीत हा रस्ता रुंदीकरण संदर्भात एकमत झालेलं होतं. त्या अनुषंगानं हा रस्त्यात आज परत नगररचना विभागाकडून मार्किंग करण्यात आलेलं आहे. या रस्त्यात आज अखेर 4 वेळा मार्किंग झालेलं आहे. नुसतं मार्किंगच होत आहे आणि या संदर्भात पुढे कारवाई काहीच होत नाही आहे. तरीसुद्धा आम्ही या रस्त्यासंदर्भात आम्ही आग्रही आहोत. हा रस्ता 22 मीटर होण्यासाठी संदर्भात जे काही पाठपुरावा करायला लागेल ते पाठपुरावा आम्ही सुधार समितीच्या माध्यमातून करणार आहे.